नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. काळ बदलला, काळानुसार जग बदललं, जगानुसार माणसं बदलली, माणसानुसार माणसाचे विचार बदलले, विचारानुसार माणसं धावायला लागली, पळायला लागली आणि जगायला लागली. आणि या धावपळीच्या दुनियेमध्ये रोज नवीन संघर्ष, रोज नवे संकट, रोज नवे आव्हानं पेलणं, हे सर्व करत असताना आपण एक गोष्ट विसरलो, ती म्हणजे आनंद. आपल्या जीवनात यश हवं असेल तर संघर्ष करावाच लागेल. जीवनात मजबूत बनायचं असेल तर मेहनत घ्यावीच लागेल. त्याचप्रमाणे आयुष्य समृद्ध करायचं असेल तर आनंदाने जगावंच लागेल. आपण दिवसातील चोवीस तास आणि आठवड्यातील सात दिवस आनंदी राहायला पाहिजे. पण आपण आठवड्यातील एक दिवस आणि दिवसातील काही मिनिटं फक्त आनंदी असतो. याच्या मागचं कारण काय हे तुम्हाला स्वतःलाच समजेल. याच्या मागचं कारण तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर आता तुम्हाला स्क्रीनवर एक व्हाईट पेपर दिसत असेल. तुम्ही त्या व्हाईट पेपरचं नीट निरीक्षण करा आणि मला व्हिडिओ पॉज करून नक्की सांगा की तुम्हाला त्या व्हाईट पेपरवर काय दिसलं. जास्तीत जास्त लोकांचं म्हणणं असेल की त्यांना व्हाईट पेपरवर एक ब्लॅक डॉट दिसला. अर्थात त्या व्हाईट पेपरवर ब्लॅक डॉट होता, पण त्या ब्लॅक डॉटच्या आजूबाजूला त्या डॉटपेक्षा कितीतरी मोठा आणि कितीतरी जास्त कोरा कागदही होता. आपल्या प्रत्येकाच्या जीवनाचं आणि दिवसाचं असंच असतं. आपला दिवस खूप मोठा असतो, आपलं जीवन खूप मोठं असतं, पण आपल्या दिवसामध्ये अशा या डॉटसारख्या छोट्या छोट्या काही वाईट घटना घडतात किंवा आपल्याकडून काही अशा छोट्या छोट्या चुका होतात की ज्या चुकांवरती विचार करण्यातच आपला संपूर्ण दिवस जातो. याच्याने होतं काय तर आपला दिवस दुःखात जातो आणि दिवसाच्या शेवटी आपल्याला जाणवतं की आजचा दिवस खूप घाण गेला. आपला दिवस घाण गेलेला नसतो, तर तो आपण घाण केलेला असतो. मग अशा वेळेस करायचं काय? ज्यावेळेस तुमच्याकडून काहीतरी चुका होतात त्या चुकांमधून काहीतरी शिका आणि पुढे चला. ते माझ्याकडून का घडले, हे कसं झालं, काय झालं याचा विचार करू नका. त्या चुकांमधून शिका आणि पुढे चला. त्याच्याने होणार काय आहे, जे तुमचे पुढचे आनंदाचे क्षण येणार आहेत ते आनंदाचे क्षण तुम्हाला जगायला भेटणार आहेत आणि ते आनंदाचे क्षण तुम्ही जगले पाहिजेत. आणि तुम्ही आनंदाचे क्षण जगता जगता तुमचं आयुष्य समृद्ध केलं पाहिजे. कारण प्रत्येक क्षण खूप महत्त्वाचा आहे, प्रत्येक मिनिट खूप महत्त्वाचा आहे, प्रत्येक तास खूप महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक दिवस अगदीच महत्त्वाचा आहे. कारण गेलेला क्षण पुन्हा येत नाही, कारण गेलेला दिवस पुन्हा येत नाही. म्हणून आजचा दिवस एवढ्या आनंदाने जगा, आजचा क्षण एवढ्या आनंदाने जगा की त्या क्षणाला देखील वाटलं पाहिजे जगावं तर या माणसासारखं जगावं. एकदा काय झालं, एकदा अकबराने बिरबलाला एक प्रश्न विचारला, मला एक असं वाक्य सांग जे वाक्य ऐकल्याने दुःखी माणूस सुद्धा आनंदी होईल. बिरबलाने क्षणार्धात उत्तर दिलं आणि सांगितलं, ते वाक्य असं आहे की हेही दिवस जातील. आपल्या आयुष्यात दुःख खूप असतं, संकट असतं, संघर्ष असतो, पण हे दिवस जाणारे आहेत, त्यांचा विचार करायचा नसतो. हे दुःख तेवढ्यापुरत्या मर्यादित ठेवून येणारे क्षण आनंदात जगायचे असतात. हा जीवनाचा खरा आनंद आहे. आनंदासाठी मोठ्या मोठ्या गोष्टी लागत नाहीत, आनंदासाठी छोट्या छोट्या गोष्टींची गरज असते. चालण्यात आनंद आहे, बोलण्यात आनंद आहे, वागण्यात आनंद आहे आणि आपल्या जगण्यात आनंद आहे.
चालता चालता तुम्ही सहज चालत जाता, चालताना काही अशी माणसं भेटतात असं वाटतं त्यांच्याबरोबर कायम चाललं पाहिजे, तिथे आनंद आहे. बोलताना कधी कधी आपण एवढे भारी वाक्य बोलून जातो, एवढं चांगलं बोलून जातो की आपल्याला स्वतःला वाटतं काय भारी बोललोय आपण, तिथे आनंद आहे. कधी कधी आपण एवढं भारी वागतो, वागल्यानंतर कधी कधी पाठीवर कौतुकाची थाप भेटते, वाटतं काय आपण वागलोय. जीवनाचंही तसंच आहे. तुम्ही जेवढं आनंदाने जगाल तेवढं तुमचं आयुष्य समृद्ध होणार आहे. म्हणून आनंदाने जगा. थोडं भावनांच्या पलीकडे जाऊन थोडं आनंदाने जगा. राग, द्वेष या भावना आहेतच, पण ह्या भावनांच्या पलीकडे आनंद शोधायला शिका. ज्यावेळेस ही पृथ्वी तयार झाली होती त्यावेळेस असं म्हणतात हा पृथ्वी आगीचा गोळा होता, पण हा आगीचा गोळा जसा जसा शांत झाला तसं तसं हे सुंदर जग निर्माण झालं. त्याचप्रमाणे आपलं आयुष्यही असंच आहे. आपल्या आयुष्यामध्ये जोपर्यंत राग आहे, द्वेष आहे, तोपर्यंत आपलं सुंदर आणि समृद्ध आयुष्य तयार होणार नाही. आणि सुंदर आणि समृद्ध आयुष्यासाठी आनंदी असणं, आनंदी राहणं हे महत्त्वाचं आहे. आयुष्यात संघर्ष, संकट सर्व काही सामोरं जायचं आहे, पण हे सामोरे जाताना आनंदाने यशाचा प्रवास करा, आनंदाने संघर्ष करा, आनंदाने संकटांना सामोरे जा आणि आनंदाने जीवन समृद्ध करा. आपल्याला आपल्या पुढच्या वाटचालीसाठी आणि आनंदी जीवनासाठी खरंच शुभेच्छा. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आत्तापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच एका दर्जेदार व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. धन्यवाद.